कृषी क्षेत्रातील इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊयात झटपट. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी पंचवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान संपावरती जाणार आहेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव अशा अनेक मागण्यांसाठी शेतकरी संपावरती जातील. संपादरम्यान शेतकरी बाजार समित्यांमध्ये शेतमाल पुरवठाही बंद करणार आहेत. वर्धाच्या देवळी तालुक्यात गारपिटीनं झालेल्या नुकसानीची आमदार रणजित कांबळेंकडून पाहणी करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदा मिरचीची विक्रमी उलाढाल होणार आहे. बाजार समितीत अडीच लाख टनांहून अधिक मिरचीची आवक झाली आहे. यातून शंभर कोटी रुपयांची उलाढाल अपेक्षित आहे. मिरची हंगाम आणखी एक महिना चालेल, त्यामुळे उलाढालीचा आकडा दीडशे कोटीच्या घरात जाईल. सटाणा तालुक्यातील हरणबारी धरणातनं पाण्याचं दुसरं आवर्तन सोडण्यात आलं. त्यामुळे पाण्याची टंचाई असतानाच शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मोसम नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदी दुथडी भरून वाहतीये. त्यामुळे आसपासच्या गावांचा पाण्याचा प्रश्न मिटलाय.